बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. दरम्यान आता राज्यभरातून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत होती. तर दुसरीकडे आता एक मोठी बातमी समोर आली आहे. मंत्री धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा देण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याचे बोलले जात आहे. संतोष देशमुख यांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर धनंजय मुंडे यांचा राजीनाम्याची मागणी वाढली आहे. तर रात्री उशिरा झालेल्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात बैठक झाली. या बैठकीत राजीनाम्यावर चर्चा झाल्याचे बोलले जात आहे. तर दुसरीकडे संतोष देशमुख यांचे फोटो पाहून मनोज जरांगे पाटील संतापले. भर चौकात 100 गोळ्या घाला, संतोष देशमुखांचे फोटो पाहून मनोज जरांगे पाटील यांनी असं वक्तव्य केलं आहे. Valmiki karad हा धनंजय मुंडे यांच्या निकटचा सहकारी आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात कराड मुख्य सूत्रधार असल्याचे आरोपपत्रात म्हटले आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनाम्याची मागणी सुरू आहे. तर आता बीड जिल्ह्यात मनाई हुकूम जारी झाले आहे. बीड जिल्ह्यात ओबीसी धनगर समाजाच्या वतीने आरक्षण मागणी आंदोलन सुरू आहे. केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्येतील आरोपींना कठोर शासन व्हावे यासाठी आंदोलन सुरू आहे. यासह इतर बाबींमुळे अचानक घडणाऱ्या घटनांवरून तणाव निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था राहावी याकरिता जिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी 3 ते 17 मार्चपर्यंत या कालावधीमध्ये बीडमध्ये मनाई हुकूम जारी केले आहे. यात संतप्त लोकांनी आज बीड जिल्हा बंदची हाक दिली आहे.